मी यवतमाळमधल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या उमेदवार आहेत त्यांची ओळख आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी करून देतो यवतमाळ शहराचे असणारे उमेदवार डॉक्टर निराज वाघमारे हे आहेत पुसदचे उमेदवार आन समाजाचे असणारे माधवराव वैद्य हे उमेदवार आहेत काळेगाव एस टी मतदारसंघातले उमेदवार किरण कुमारे हे उमेदवार आहेत उमरखेड एस सी या मतदारसंघातले उमेदवार तात्याराव हनुमंते हे उमेदवार आहेत कारवादीग्रस्त मतदारसंघातील उमेदवार राजूपूराव दांडे हे उमेदवार आहेत वणीचे असणारे उमेदवार राजेंद्र भीमसटकर हे असणारे उमेदवार आहेत ज्या सगळ्यांची एकच निशानी आणि ती म्हणजे गॅस सिलेंडर हे आपण असणारं लक्षात घ्या डॉक्टरच्या परवानगीने या ठिकाणी उपस्थित आहे पण त्यांनी मला बोलण्याची बंदी घातली वेळ लिहिलेला आहे की एवढ्या वेळामध्येच आपण आपलं भाषण संपवलं मी तेवढ्या मिनिटामध्येच संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला असणार आनंद यांचा असणार या कार्यक्रमाचा असणार पूर्णपणे आपल्याला असताना आनंद शिंदे यांच्या कार्यक्रमाचा वापो त्या ठिकाणी आपल्या समोर करणार आहे आनंद होतो तो असा आपल्याला घ्यायचा आहे त्यांच्या गाण्यामधला असा धीर हा जो शब्द आहे आणि मी ऐकत बसलो होतो परंतु त्याच्याच बरोबर असणार एक महत्वाचं अजून आहे की धीर द्यायचा म्हटला म्हणजे कशासाठी आणि कुठल्यासाठी सगळंच काढलं जाते अशी असणारी परिस्थिती आरक्षण या निवडणुकीमध्ये नीरज आणि मी वाचलेले उमेदवार यांना आपण निवडून दिलं नाही तर धीर राहण्याची शक्यता कमी आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आरक्षण हे एक धीर होत आरक्षण हे एक संरक्षण होत आरक्षण हे असणारं एक कवच होत कसलं कवच होतं मानाचं सन्मानाचं परंतु हे कवचच काढल्या जाते मग ओबीसीचं काढल्या जाते आणि त्याच्याच बरोबर एस सी एसटीचं काढलं जात आणि तेही सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून काढल्या जात इलेक्शन okay. लागण्या अगोदर पंधरा दिवस अगोदर सुप्रीम कोर्टाने एक महत्वाचा निर्णय दिला ओबीसीच्या संदर्भातला निर्णय शासनाने असताना म्हटलं की शासनाला आदेश दिले सुप्रीम कोर्टाने की आम्ही जे स्थानिक पातळीवरच्या इलेक्शन थांबवल्या होत्या त्या घ्यायला हरकत नाही पण घेत असताना ओबीसीला आरक्षण त्या ठिकाणी राहणार नाही राहणार नाही ना तर ओबीसीची टक्केवारी किती आम्हाला माहीत नाही शासनाने आम्हाला दिली नाही ग्रामपंचायतीमध्ये किती टक्केवारी आहे ती दस माहिती दिली नाही जिल्हा परिषदेमध्ये किती टक्केवारी आहे ती माहिती दिली नाही पंचायत समितीमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही नगरपालिकेमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही महानगरपालिकेमध्ये किती टक्केवारी आहे ती दिलेली नाही आणि त्याच्यामुळे सत्तावीस टक्के सरसकट द्या हे कायद्याला अनुसरून नाही आणि म्हणून आम्ही स्थगिती करतो म्हणजे ओबीसीची टक्केवारी किती ही माहीत नसल्यामुळे ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये थांबवण्यात आले अशी असणारी गोष्ट एकंदरीत आपण असताना पाहिलं त्या लोकल बॉडीजच्या ज्या इलेक्शन आहेत त्या लोकल बॉडीजच्या इलेक्शन मधलं ओबीसीला आरक्षणातून वर्ज करण्यात आलेलं आहे थांबवण्यात आलेलं आहे यापुढे आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती का मिळणार नाही तर टक्केवारी माहित नाही म्हणून त्याच्यानंतर लगेच एक दुसरा निर्णय कुटला तो निर्णय कुठला आला ते एस सी च्या संदर्भातला निर्णय आता ह्या एस सी क्री, च्या संदर्भातला निर्णय काय आहे तर वर्गीकरणाचा निर्णय आहे आणि वर्गीकरणाबरोबरच त्यांनी असं म्हटलं की क्रीमी लेअरचा निर्णय वर्गी करना बर क्रीमी क्रीमी की वर्गीकरणाबरोबर क्रिमी लेअर आणि या क्रिमी लेअराची व्याख्या सुद्धा त्या जजमेंटमध्ये देण्यात आली त्या जजमेंटमध्ये असं म्हटलं की क्रिमी लेअर कोण कुटुंब म्हणून जे आहे कुटुंब म्हणून जे व्याख्या काढण्यात आलेली आहे त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने आरक्षणाचा लाभ त्यांनी घेतला असेल मिळाला असेल आणि तो त्या आरक्षणाचा लाभार्थी झाला असेल तर ते कुटुंब क्रिमिलियर लेअर झालं या क्रिमिलियरला यापुढे आरक्षण मिळणार नाही असाही त्या निकालात म्हटलं म्हणजे ज्या जो कुणी क्रीमी लेयर मध्ये आला त्याला यापुढे आरक्षण नाही माझ्या समोर मी असताना बघत होतो की फ्रेंड्स फुटबॉल असोसिएशन यवतमाळ म्हणजे फुटबॉल पायाने खेळणारा त्याला किक मारून करणारा खेळ या आरक्षणाचं सुप्रीम कोर्टाने फुटबॉल केला हे आपण लक्षात घ्या क्रिमी लेअर त्यांनी त्याच्यामध्ये निर्माण आला समजून घ्या पहिल्यांदा टाळ्या वाजू नका तुमच्या गांडीवरती किक मारलेली आहे एवढं लक्षात घ्या <laughs> वारंवार दाखवू नका की नवनीच्या गाईडमधनं आम्ही दिग्रे घेतलेले आहेत करून दाखवून क्रिमिलियर त्यांनी असा केला मातंग समाज सुद्धा असा पहिल्यांदा फार मोठ्या प्रमाणात या निर्णयाचं स्वागत केलं मी म्हटलं हे दहा हजार रुपये घ्या पेढे वाटा आणि त्याच्यानंतर माझ्याकडे आहेत अधिकारी झालेले डॉक्टर झालेले इंजिनियर झालेले त्यांच्याकडे पहिल्यांदा आणि पेढे वाटले एखाद्या माध्यम समाजाच्या असणाऱ्या डॉक्टरांनी मला फोन करून विचारला तर प्रकाश या निर्णयाचं काय करायचं तर म्हटलं जाळला पाहिजे ते म्हटले का तर म्हटलं या विरोधात नाही क्रिमी लियर आपल्यालाच ठरवण्यात आलेलं आहे ज्यांनी आरक्षण घेतलेलं आहे फायदा घेतलेला आहे डॉक्टर झालेला आहे इंजिनियर झालेला आहे त्याला असणारा क्रीमी लियर ठरवलेला आहे अधिकारी झालेला आहे त्याला क्रिमिलियर ठरवलेला आहे सग्रामपंच ग्रामसेवक झालेला आहे त्याला क्रिमिलियर ठरवलेला आहे आणि आपल्याला तर किकआउट केलेलं आहे म्हटलं बरोबर आहे की या निर्णयाने क्रिमिलेअरची व्याख्या करत असताना ज्यांनी कोणी एकदा फायदा घेतलाय त्याला यापुढे यापुढे आरक्षणाचा फायदा मिळणार नाही असं केलंय आणि या, या, के या निर्णयाचं स्वागत करणारं कोण आहे तर काँग्रेस आहे आणि भारतीय जनता पक्ष कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा निर्णय आम्ही आमच्या इथे लाभ महाराष्ट्रामध्ये जाण्याअगोदर हे सरकार इलेक्शनला जाण्याअगोदर पटनाच्या एका हायकोर्टाच्या हायकोर्टाचं रिटायर्ड जजचं कमिशन निर्माण केलं आणि सांगितलं की तुम्ही हा निर्णय आम्ही कसा अंमल करावा याचं फक्त मार्गदर्शन मित्रो विद्वान आपल्याकडे फार आहेत परंतु समजदार विद्वान फार कमी आहेत अशीच असताना प्रश्न या निर्णयाच्या माध्यमातून या निर्णयाच्या माध्यमातून आरक्षण नुसतं संपवलं नाही तर इथला ओबीसी मधला आणि एससी एसटी मधला आरक्षित वर्ग जो आहे या आरक्षणामुळे त्याला असणारा जो मान सन्मान प्रतिष्ठा मिळत होती ती सगळी संपवली आम्हाला अनेक जण विचारतात तुम्ही या आघाड्यांमध्ये बसत का नाही या आघाड्यांमध्ये बसताना आमची असणारी एक कंडिशन असते की हा निर्णय विरोधात आहे एसी च्या विरोधात आहे ओबीसीच्या विरोधात आहे विरोधा त्याला आपण असताना विरोध केला पाहिजे वंचितला घेणं म्हणजे त्यांचा अजेंडा घेणं वंचितचा अजेंडा घेतला तर मग विरोध करता येत नाही काँग्रेसवाल्यांना आपण असताना विचारा या चा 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 आणी चा की, की या निर्णयाचं तुमच्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांनी आणि तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी स्वागत केलं की नाही अंमल केलं की नाही हे आम्हाला असताना सांग भारतीय जनता पक्षाने ते उघड सांगितलं की आम्ही याचं स्वागत करतो आणि याचा अंमलबजावणी म्हणजे ज्यांनी कोणी लाभ घेतला ज्यांनी कोणी लाभ मतलब ओबीसी मधला असेल किंवा तो असणारा एससी एस टी मधला असेल त्याला क्रिमी लेअर ठरवण्यात आलेलं आहे आणि क्रीमी लेअर ठरवून तुम्हाला यापुढे आरक्षण मिळणार नाही हे जजमेंट या ठिकाणी देण्यात आले या जजमेंटशी आपण सहमत आहात का जे सहमत आहे त्यांनी हातवरती का? जे सहमत नाही आता आपण ज्यावेळेस म्हणताय त्यावेळेस नुसतं नाही म्हणून चालणार नाही येता येता मला असणार मुस्लिम बांधवांचं एक शिष्टमंडळ भेटलं आणि ते म्हणत होते की सर आम्हाला सबसे बडा सवाल ये आहे की सुरक्षा का सवाल आहे सुरक्षा का सवाल आहे म्हणून त्या ठिकाणी म्हणून त्यांचा इश्यू बरोबर आहे सुरक्षा हा सगळ्यात महत्वाचा त्यांचा प्रश्न त्याच्यावरती ते, ते जागरूक आहे सुरक्षा कोण देऊ शकतो मी त्यांना म्हणालो की वंचित आघाडी बरोबर तुम्ही जुळलात तर तुम्हाला सुरक्षा मिळाली म्हणून समजा हे म्हटले कैसे म्हटलं औरंगाबाद मध्ये आम्ही ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस असणारा मुस्लिम समूहाने फार मोठ्या प्रमाणात औरंगजेबचा असणारा स्टेटस ठेवलं होतं औरंगजेबचं स्टेटस ठेवलं होतं केसेस चालल्या होत्या मारामाऱ्या चालल्या होत्या दंगली होणार म्हणून अशी परिस्थिती हिंदू मुसलमानाच्या दंगली शहरा शहरामध्ये होणार अशी असणारी परिस्थिती होती मुस्लिम डेलिगेशन आलं आम्हाला म्हटलं की याच्यामध्ये आपण लक्ष घाला म्हटलं आम्ही लक्ष घालतो औरंगाबादमधलंच डेलिगेशन होतं और म्हटलं लक्ष घालतो औरंगजेबच्या मजारवरती आम्ही गेलो पक्षाचे प्रतिनिधी घेतलं चादर चढवली त्यांच्या मजरवरती असताना चादर चढवली आणि आम्ही असताना म्हटलं की गुन्हा केला असेल असं पोलिसांना वाटत असेल तर आमच्यावरती केसेस करा चादर चढवणं हा जर गुन्हा असेल तर त्याच्यावरती केसेस करा आणि वातावरण बदल मी मुस्लिम बांधवांना सांगतो की वंचित बरोबर आपण जुळलात तर आपल्याला जी सुरक्षितता पाहिजे ती सुरक्षितता या ठिकाणी मिळेल आणि म्हणून आपण असं करत त्या सुरक्षितता द्यायची असेल तर आपल्याला आमदार होणं गरजेचं सत्ताधारी होणं ही गरजेचं या आरक्षणाचं आलेलं संकट आपण मिटवणार कसं टाळणार कसं आंदोलन करून टाकू टाळू शकतो का तर नाही सेमिनार घेऊन करू शकतो तर नाही सुप्रीम कोर्टा कोर्टाविरोधात बोंबलायचं म्हटलं तर ते म्हणतील बोंबलत बसा आम्ही जजमेंट देऊन मोकळ झालेला त्याचं अंमलबजावणी सरकारला के केलं पाहिजे आणि अनेक सरकारने तिथल्या असणाऱ्या कमिटी हे जजमेंट उलथवायचं असेल तर एक लक्षात घ्या हे जजमेंट तिथलं उलटवायचं असेल आणि एसी एसटी ओबीसीला मिळणारा आणि मुस्लिमांना मिळणार आरक्षण हे टिकवायचं असेल ही जेवढी उमेदवार यांची नावं वाचलेली आहेत त्या उमेदवारांना आमदार केल्याशिवाय तुम्ही लढू शकत नाही हे लक्षात सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा उलतवू कोण शकतो कोण शकतो होऊ शकतो कोणाला अधिकार आहे कोणाला अधिकार आहे हा अधिकार विधानसभेला आहे आणि पार्लमेंट कोर्टाने दिलेला निर्णय अमान्य करणं हा अधिकार पार्लमेंटला आहे आणि असेंब्लीला आहे हे आपण लक्षात घ्या आणि उद्याच्या असेंब्लीला ह्या जर नामंजूर करायचा असेल उद्याच्या असेंब्लीला हा नामंजूर करायचा असेल तर संघटनेकडे आमदार असणं हे महत्वाचं हो आहे पक्षाकडे आमदार असता हे महत्वाचं आहे का आमदार असेल आणि उद्याचं कोणाचं सरकार येणार असेल आणि त्याला सरकार करायचं असेल तर तुमच्या मदतीची गरज तुमच्या मदतीची गरज आहे तुमच्या मदतीमध्ये आपल्याला सांगता येईल की वर्गीकरण होणार कोट करू शकतं की असेंब्ली करू शकता हा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित करता येतो पण कधी उपस्थित करता येतो आपल्याकडे आमदार असतील त्यावेळेस लक्षात घ्या तेव्हा आरक्षण हे धोक्यात आलेलं आणि म्हणून आपण बघत असाल की काँग्रेसन बीजेपी नागपूर मधनं त्यांनी नवीन दाव सुरुवात केला संविधान लाल कलरचं आणि संविधान लाल आहे की काळा आहे पण त्या संविधानामध्ये आरक्षण आहे की नाही हे सांगा आणि आरक्षणाचा प्रश्न आयरणीवरती आलाय की नाही हे सांगा आज आयरणीचा प्रश्न आरक्षण आल्यानंतर त्याच्यावरती कोणीच बोलायला तयार नाही वंचित शिवाय दुसरं कोणीच बोलायला तयार नाही का त्या आरक्षणावरती बोलायला लागले ला तर लोक विचारतील तुम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष दोन्ही शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या बाजूचे पक्ष पक्षायचे आपण लक्षात आणि बाजूचे पक्ष असल्यामुळे त्यांचं काम झालंय त्यांना जे पाहिजे होतं त्यांनी साधलेलं आहे उद्याची पाच वर्ष त्या कालावधीमध्ये फक्त सुप्रीम कोर्टाचा अंमलबजावणी करायची प्रिमिलियरची दिलेली व्याख्या फक्त लागू करायची आहे आणि महात्मा फुले पासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत जी आरक्षित वर्गाची चळवळ एक मानाने सन्मानाने या देशामध्ये डोलवत होती तिला असताना संप तिला संपवण्याची संधी सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटने दिली कोर्टाला बिलकुल अधिकार नाही आपण सगळे मार्ग आपून चाकले पण तू कोर्ट ऐकायला तयार नाही आम्ही निर्णय दिला अरे तुम्ही कोण गाडवा की काय ते आधी वाट वाट बघतोय की मला असणार गाडवा म्हटल्याबद्दल असणारा त्यांनी कंटेम नोटीस काढावं पण काढणार नाही याच कारण आहे की त्यांना जे पाहिजे होतं ते झालं राजकीय पक्षांना पाहिजे होत ते झालं आता असताना वाचवणं हे आपल्या हातामध्ये हे लक्षात आणि म्हणून ही निवडणूक आरक्षण वाद्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे याच यवतमाळ मतदारसंघामध्ये एस सी आणि एसटीचं आरक्षण मतदार जर पाहिला म्हणजे मी फक्त शहराच्या उदाहरण देतो उरलेल्या याच्या मतदारसंघामध्ये सोबत संघ संधी लाखभर मतदान लाखभर मतदान आहे या लाखभर मतदानाने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने मतदान टाकलं जिंकणार की आणणार जिंकणार की हारणार किंवा यवतमाळ मतदारसंघ पुसद मतदारसंघ राळेगाव मतदारसंघ वणी मतदारसंघ उमरेड मतदारसंघ आणि त्याच्याच बरोबर असणारा दारवा मतदारसंघामध्ये हो आपण गॅस सिलेंडरच्या बाजूने मतदान दिलं तर विजय आपला आहे हे लक्षात घ्या बाबासाहेब नेहमी म्हणत होते की सत्तेची गुरु किल्ली ही आपल्या हातात असली पाहिजे आजची वेळ आलेली आहे की सत्तेची गुरु किल्ली ही आपल्या हातात घेऊन आपला आरक्षण ओबीसी च आरक्षण एससीचं च आरक्षण एसटीचं आरक्षण वाचवणं ही आज काळाची गरज आहे आणि ती कामकाज आपण कराल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो नाही तर सुप्रीम कोर्टाने आपल्या गांडीवरती लाभ दिली उद्या इथल्या समूहाला ती संधी देऊ नका हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो जय भीम जय भारत नमस्कार